आतापर्यंतची आपली पद्धत अशी आहे की आपला पक्ष, त्या पक्षाची तालुक्याची कमिटी, जिल्ह्याची कमिटी ही त्या मतदारसंघामध्ये योग्य उमेदवार कोण आहे याची शिफारस करत असते आणि शेवटी ती शिफारस राज्याच्या कमिटीकडे यायची आणि राज्य पातळीवर त्याचा अंतिम निर्णय आपण घेत असू आणि तो उमेदवार म्हणून त्यांनी पक्षाच्या वतीने निवडणूक लढवावी असं धोरण आतापर्यंत आम्ही केलेलं होतं. यावेळी त्याच्यात थोडा फरक आहे आणि तो फरक असा आहे की यावेळेला तीन पक्षांनी एकत्र येऊन निवडणुकीला सामोरं जायचा निर्णय घेतला आणि तुम्हा सगळ्यांच्या प्रयत्नातून यश मिळाल्यावर तीन पक्षाचं सरकार हे स्थापन करायचं याबद्दलची भूमिका तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी मान्य केली. ही तीन पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्याच्यात तुम्ही सगळे आहात, काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना पक्ष, या तिघांनी मिळून ही निवडणूक लढवायची निर्णय घेतलेला आहे. आता उमेदवाराची निवड कशी करायची त्याची चर्चा चालू आहे. या चर्चेमध्ये तीन पक्षाचे राज्याचे जे अध्यक्ष आहेत त्या अध्यक्षांची कालपासून बैठकीची जागा आहे. त्या 288मध्ये काही जागा अशा आहेत की जिथं तुमचा उमेदवार आमदार म्हणून 5 वर्ष काम करतो, तो निवडून आला होता, त्या सोडल्यावर राहिलेल्या ज्या जागा आहेत याचं वाटप तिघांच्यात करायचं काम सुरू झाले. त्याची बैठकही झाली, कालही झाली, आजही आहे. आपल्या पक्षाच्या वतीनं पक्षाचे अध्यक्ष आपले जयंतराव पाटील जे आहेत ते त्या बैठकीमध्ये आपल्या पक्षाची भूमिका मांडतात. आता नगर जिल्ह्याचा प्रश्न हा तुमचा प्रश्न आहे. नगर जिल्ह्यामध्ये साधारणतः जी चर्चा झालेली आहे ती सगळ्या जागेवर एकमत आहे असं नाही, पण एकमत असलेले काही मतदारसंघ आहेत. त्यासाठी आग्रह करू शकतो, लोकशाहीमध्ये आग्रहाला नाही म्हणता येत नाही. आता माझ्या कानावर असे आलं की एक कोणते नेते शिवसेनेचे हे तुमच्या तालुक्यात आले, काही नवीन कार्यकर्ते तुमच्या तालुक्यात पुढे आले आणि त्यांनी जाहीर करून टाकले की हे आमचे उमेदवार. अशा प्रकारे कुणालाही जाहीर करायचा अधिकार नाही. अशा प्रकारे हा निर्णय होणार नाही. निर्णय.